आज विना करंदीकर यांनी लिहिलेली एक कविता जी कविता जो कोणी ऐकेल त्याला नक्कीच प्रेरणा देऊन जाईल आणि मलाही ती खूप आवडली म्हणून तुमच्यासमोर आज मी ती सादर करणार आहे कवितेचं नाव आहे आयुष्याला द्यावे उत्तर असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून तर नजररोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची असे दांडगी इच्छा ज्याची मार्गतयाला दिसती सत्तर नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर पाय असावे जमिनीवरती कवित अंबर घेताना पाय असावे जमिनीवरती कवित अंबर घेताना हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना काळीज काढून देताना संकटासही ठणकावून सांगावे आता ए बेहतर नजररोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर करून जावे असेही काही दुने या जाताना गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना निरोप शेवटचा देताना स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर नजर रोखुनी नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर आयुष्याला द्यावे उत्तरं